संत बाळूमामा हे केवळ एक मेंढपाळ नव्हते, तर ते करुणा, श्रद्धा आणि भक्तीचे मूर्त रूप होते. त्यांनी आपले आयुष्य जनसेवेला आणि परमेश्वराच्या नामस्मरणाला अर्पण केले. आज 100 वर्षानंतरही बाळूमामांची सेवा करणाऱ्यांना त्यांचा आशीर्वाद अनुभवता येतो. भक्त जेव्हा त्यांच्या स्मरणात राहून निस्वार्थपणे कार्य करतात, तेव्हा त्यांच्या आयुष्यात शांती, समाधान आणि स्थैर्य येते. बाळूमामांच्या सेवेत सहभागी होणारा मनुष्य अहंकार विसरतो, दयाळूपण शिकतो आणि इतरांच्या मदतीत आनंद शोधतो. अनेक भक्त सांगतात की बाळूमामांची सेवा केल्यावर त्यांचे अडथळे दूर होतात, कामात यश मिळते आणि घरात सुखसमाधान वाढते. त्यांची शिकवण अशी: देवावर विश्वास ठेवा, सेवा करा आणि प्राणीमात्रांवर दया ठेवा. ही शिकवण आजही तितकीच खरी आहे. बाळूमामांच्या सेवेतून आपण फक्त पुण्यच नाही, तर जीवनाचे खरे अर्थ समजून घेतो. म्हणूनच आजही हजारो भक्त त्यांना म्हणतात, जय बाळूमामा, तुझी सेवा आमचं सौख्य आहे.